नमस्कार, माझे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी अशीच एक छानसं लिहिलेलं भजन मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट द्या, आनंद घ्या आणि तुम्ही पण गात राहा. जर भजनाला जात असाल तर अवश्य गा, नक्की ऐकत राहा, एकदा तरी ऐका. ही मी भजन गात आहे. भजनाचं नाव आहे तुळशीच्या बाई माळा. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा. रुक्मिणा लावी लळा तुळशीच्या या रोपाला. रुक्मिणा लावी लळा तुळशीच्या या रोपाला. दारी अंगणी वृंदावन रोज पाणी घालायाला. दारी अंगणी वृंदावन रोज पाणी घालायाला. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा. मंजिरी आली तुळशीला हार केला विठ्ठलाला. मंजिरी आली तुळशीला हार केला विठ्ठलाला. सुगंध तुळशीचा आला आनंद झाला विठ्ठलाला. सुगंध तुळशीचा आला आनंद झाला विठ्ठलाला. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा. आषाढी कार्तिकी एकादशीला भक्त सारे येती दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला भक्त सारे येती दर्शनाला. मत्स्य अवताराची खून मकर कुंडले कानाला. मत्स्य अवताराची खून मकर कुंडले कानाला. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा. रुक्मिणी ताटवाडी मान तुळशीच्या पानाला. रुक्मिणी ताटवाडी मान तुळशीच्या पानाला. आवड भारी रुक्मिणीला विठ्ठल प्रसन्न हासला. आवड भारी रुक्मिणीला विठ्ठल प्रसन्न हासला. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा. तुळशीच्या बाई माळा देवा विठ्ठलाच्या गळा, देवा विठ्ठलाच्या गळा. नक्की ऐका, आनंद घ्या, गात रहा. धन्यवाद.